नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक अगदी सोपी पण खूपच चविष्ट भाजी बनवणार आहोत. लहान मुलांनाही आवडेल अशी ही कोबी बटाट्याची भाजी आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर कोबी बटाट्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे दोन कापलेले कांदे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आपण ठेचलेल्या, त्याच्यानंतर एक चम्मच हळद आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि एक टमाटर घेतलेला आहे. इकडे घेतलेले आहे दोन कापलेले बटाटे, चारशे ग्रॅम कोबी चांगला स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि इकडे घेतलेला आहे आपण मसूर डाळ अर्धी वाटी. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला आपल्या कोबी बटाट्याच्या भाजीमध्ये लागणार आहेत. तर तुम्ही बघत आहात आपण घेतलेले आहे दोन चमचे तेल कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे राई, जी आपली मोहरी आहे, जिरे आहेत ते चांगले तडकून घेतलेले आहेत आपण. तेल आधीच आपलं गरम झालेलं मस्तपैकी. त्याच्यानंतर आपण ॲड केलेले आहे कढीपत्ता. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगला आपण तडकून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. आता इथून आपण ॲड केलेला आहे कांदा आणि त्याच्यावरती मीठ ॲड केलेलं आहे. चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आपल्याला इकडे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. हा चांगला असा मिक्स केलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपण ॲड केलेला आहे हिंग, इकडे आहे आलं लसणाची पेस्ट आणि आपण हळद ॲड केलेली आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यावरती आपल्याला हे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. ते प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. कोबी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी अशा तऱ्हेने आम्ही बनवतो. आणि हे आहे आपण मिरचीचा ठेचा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. झणझणीत वास सुटलेला आहे मस्तपैकी आणि टेस्टला पण भरपूर सुंदरच आहे. ते चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याचनंतर आपण तो मसाला चांगला फ्राय केल्यावरती त्याच्यानंतर आपण ॲड केलेले आहे बटाटे. तर आई आपल्याला बटाटे किती वेळ आपल्याला हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत?
पाच
पाच मिनिटासाठी. तर पाच मिनिटासाठी आपल्याला बटाटे असे फ्राय करून घ्यायचे मस्त. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पाच मिनिटांनंतर टोमॅटो ॲड करायचा आहे. हा आपण टोमॅटो ॲड केलेला आहे आणि तो पण आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इकडे ॲड केलेला आहे कोथिंबीर. ही कोथिंबीर मस्तपैकी अशी मिक्स केलेली आहे. बघा एकदम सुंदर टेक्स्चर आलेला आहे. आता ह्याच्यानंतर आपलं मेन इन्ग्रेडियंट ॲड होणार आहे कोबी. कोणाकोणाची कोबी ही भाजी फेवरेट आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात. माझी तर भरपूर फेवरेट आहे आणि मसाल्यामुळे तर एकदम छान टेस्ट येणार आहे याची ह्याला. तर अशा तऱ्हेने जर तुम्ही कोबीची भाजी बनवली तर मी शुअर आहे की लहान मुलं कोबीची भाजी खायला मागतील. मस्तपैकी आता ही रेडी होईल. आता आई तरी आपल्याला किती मिनटं ठेवायची आहे गॅसवरती ही कोबीची भाजी?
पाच दहा सात आठ मिनटं.
ओके, सात ते आठ मिनटं आपल्याला ही गॅसवरती ठेवून द्यायची आहे.
एक कप पाणी टाक.
एक कप पाणी टाकून द्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपण ॲड करायचं आहे मसूरची डाळ. ही मसूरची डाळ आपण ॲड केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे इकडे. हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
सात आठ मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं.
ओके, सात ते आठ मिनिटासाठी आता ही आपल्याला गॅसवर अशीच ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काही दुसरं टाकायचं नाही, राईट आई?
हं.
नाही, आता ह्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही आहे. फक्त ही गॅसवरती आपल्याला सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायची आहे, झाकण टाकून कवर करून घ्यायची ही.
झाकण.
बनवायला एकदम सोपी डिश आहे, टिफिनसाठी डब्यासाठी एक उत्तम ऑप्शन आहे. तर ही बघा, ही अशी आपली डिश तयार झालेली आहे. सात ते आठ मिनिटानंतर मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या कोबी बटाट्याच्या भाजीला. आपला बटाटा पण चांगला शिजलेला आहे, कोबी चांगलं शिजलेला आहे. आता हिला आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. मस्तपैकी गरमागरम झालेला आहे कोबी बटाट्याची भाजी. बघा कलर किती छान आलेला आहे, टेक्स्चर किती छान आलेलं आहे.
चवीला तर उत्तमच आहे.
हां, तर आईने सांगितलं चवीला तर उत्तमच आहे. तर मला तर भरपूर भूक लागलेली आहे. तुम्ही खाऊ शकतात, कशाबरोबरही, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, डब्याला देऊ शकता, ऑफिससाठी, शाळेसाठी. एकदम कमी वेळेत बनणारी, कमीत कमी वेळेत बनणारी ही डिश आहे. तर जरूर ही डिश तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सलाही खायला घाला. आणि ही जी रेसिपी आहे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, सोशल मीडियावरती तुम्ही तुमच्या भाऊ बहिणींना, फॅमिली मेंबर्सला पण शेअर करा. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी असा मस्त कलर आलेला आहे आता ह्याला. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.